भारताच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा संदेश देणारी योग साधना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जगात पोहोचले. मन, स्वास्थ्य आणि आनंदी जीवनासाठी आवश्यक असलेली योग साधना प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनावी, असा संदेश जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. संस्थेचे अध्यक्ष तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी योग साधनेचा संदेश देताना सांगितले की हजारो वर्षाची परंपरा भारताला या योग साधनेतून मिळाली. आनंदी जीवनाबरोबरच मनशांती आणि उत्तम आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या योग साधनेने संपूर्ण विश्वाला आकर्षित केले. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचे महत्त्व आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवल्यानेच आंतरराष्ट्रीय योगा दिन संपूर्ण जगात साजरा होऊ लागला. मागील 20 वर्षापासून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून योगा साधनाच्या विषयात जनजागृती केली जाते. यासाठी संस्थेतील क्रीडा शिक्षकांना विशेष असे प्रशिक्षण देऊन संस्थेअंतर्गत 65 योगा शिक्षक विविध ठिकाणी कार्यरत असल्याचे संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांनी प्रशिक्षकांच्या माध्यमातून विविध गावात योगाचे प्रशिक्षण दिले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.